नमस्कार, मी PI Sevanand Wankhede 14/6/2025ला पुसद शहर पोलीस स्टेशनचा प्रभार स्वीकारलेला आहे. पुसद शहरातील सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करतो की येणाऱ्या काळ हा सण उत्सवाचा आहे, तसेच निवडणुकीचा आहे. सर्वांनी शांततामय मार्गाने आपले सण उत्सव साजरे करावे. पोलीस प्रशासन त्यासाठी सज्ज आहे आणि कोणत्याही प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नये. तसेच अशा कोणीही अफवा पसरवणारा असेल त्याची माहिती पोलिसांना द्यावी. या संबंधाने आम्ही त्यावर प्रतिबंधक किंवा योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहे. तसेच कोर पोलिसिंग करणे व कायदा व सुव्यवस्था सांभाळणे ही प्राथमिक जबाबदारी आहे. याबरोबरच जे टिंगल टवाळी करणारे मुलं आहेत, चिडीमारी करणारे मुलं आहेत, यांच्यावरही योग्य पथकाद्वारे अंकुश बसवण्याचा, तसेच शहरातील वाढतं अतिक्रमण असेल किंवा ट्रॅफिकची समस्या असेल यावर सुद्धा आम्ही फोकस करणार आहोत. Thank you.